नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज चर्चा करतोय आता सातवी गणितावर आणि गणितातलं 12वं प्रकरण ज्याचं नाव आहे परिमिती आणि क्षेत्रफळ. या प्रकरणातला सराव संच 46 आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 45 आणि 1 पासून 45 पर्यंतचे सगळे सराव संच बघितलेले आहेत. तर अगोदरचे सराव संच तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे सगळे सराव संच तुम्ही बघू शकताय. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडं पहिला जो प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये काय की एका दिनदर्शिकेच्या पानाची लांबी 45 सेमी व 26 सेमी आहे, तर त्या पानाचे क्षेत्रफळ. आता पानाची जी लांबी आपल्याला दिलेली आहे, लांबी आणि रुंदी. आता दिनदर्शिका म्हणजे आपलं कॅलेंडर असतं. आता कॅलेंडरचा जर तुम्ही विचार केला तर कॅलेंडर कसं असतं, आपल्याकडे असं आयताकृती असतं कॅलेंडरचं पान. तर हे आयताकृती म्हणजे लांबी आणि रुंदी असेल. तर आता समजा लांबी बरोबर आपल्याकडे किती दिले, 45. लांबी बरोबर मला दिलेली आहे 45 सेमी, ओके. आणि रुंदी आपल्याला काय दिलेली आहे, रुंदी जी दिलेली आहे आपल्याला, ती रुंदी आपल्याला दिलेली आहे 26 सेमी, ठीक आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं, क्षेत्रफळ, पानाचे क्षेत्रफळ, पानाचे क्षेत्रफळ, दिग्दर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ, दिनदर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ. क्षेत्रफळाचं सूत्र काय असतं, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. आता हे जे क्षेत्रफळ आहे ते कशाचं आहे, आयताचं क्षेत्रफळ. आणि आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. लांबी दिले 45 सेमी आणि रुंदी दिलेली आहे 26 सेमी, ठीक आहे. आता 45 गुणिले 26 करा. चला 26 ने 45 ला गुणा, 45 गुणिले 26, 26 पंचे 130 चे 0 आणि आजच्याला आले 13. 26 चोक किती बाबा, 26 चोक 104, 26 दुने 52, 52 च्या दुप्पट 104 म्हणून 104 झालं. आता इथे 104 आणि 13 किती झाले, 7 1 1, 117, म्हणजे 1170 सेमीचा वर्ग. किती झालं बाबा, 1170 चौ सेमी, चौ सेमी हे झालं क्षेत्रफळ, दिनदर्शिकेचं क्षेत्रफळ. गुणाकार वाटलंच तर तुम्ही परत एकदा करून बघा व्यवस्थित. 45 गुणिले 26, वाटलंच तर 6 ने गुणा, 6 पंचे 30 3, 0 हातच्याला 3, 6 चौक 24, 25 26 27, 1 0. त्याच्यानंतर आपल्याकडे किती आलं, 1 0 दिला, बे पंचे 10 0 हातच्याला आला 1. त्याच्यानंतर बे चौक 8 आणि 1 9, 0 7 9 आणि 2 11, बरोबर आहे. 1170 चौ सेमी हे उत्तर आलेलं आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. आपण आता यानंतर पुढचा प्रश्न बघू. एकदा क्लिअर दिसतंय का सगळ्यांना बघूयात, काही मुलांना क्लिअर दिसत नाही, जर आपण जरा क्लिअर करूया ते. ओके, एकच मिनिट. हा ओके, चला. आता दुसरा प्रश्न बघा, यामध्ये 4-5 प्रश्न आहेत या सराव संचामध्ये. पुढच्या प्रश्नात आपल्याला दिलंय, एका त्रिकोणाची उंची उंची आपल्याला 3.6 सेमी दिले व पाया 4.8 आहे, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. बघा मित्रांनो, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ, त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय? 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची हे त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र. 1/2 गुणिले पाया किती? 3.6 आहे, 3.6 गुणिले उंची किती? 4.8. आता बघा दोनाने तुम्ही 4.8 ला समजा दोनाने 4.8 ला तुम्ही भागलं किंवा दोनाने 3.6 ला भागलं तर बघा दोनाने समजा 3.6 ला भागलं तर आपल्याकडे 18 येतं, कारण बघा 18 दुने 36, इथं 18 म्हणजे 1.6 1.8 येईल, बरोबर. वाटलंच तर इथे भाग लावा, दोनाने भाग लावा 3.6 ला. बघा बे एके बे, तीनातून 2 गेला 1, वरून आले 6, 1 घेतला पॉईंट आणि बे 8 16 1.8. आता काय आलं 1.8 गुणिले 4.8 हा गुणाकार करा. बघा 1.8 गुणिले 4.8 किंवा 4.8 गुणिले 1.8. बघा 8 8 64 चे 4 हातच्याला आले 6, 8 चौक 32, 32 आणि 6 झाले 38, बरोबर. 1 0 घेतला, 1 8 8, 1 चौक 4. आता इथं 4, 8 आणि 8 16 चे 6 हातच्याला आला 1, 4 5 6 7 8. ओके, किती घर सोडून पॉईंट 1, 2 घर सोडून पॉईंट, म्हणजे किती आलं 8.64 चौ सेमी, 8.64 चौ सेमी हे झालं या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र पाया गुणिले उंची वापरून आपण हे काढलेलं आहे. ठीक आहे, चला पटकन याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यानंतर आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा. तिसऱ्या प्रश्नात आपल्याला दिले एका बघा भूखंडाची लांबी 75.5 मीटर आहे आणि रुंदी 30.5 मीटर आहे, त्याचा दर 100 रुपये चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत. आता आपण काय करू, भूखंडाचे क्षेत्रफळ काढू. भूखंडाचे क्षेत्रफळ, भूखंडाचे क्षेत्रफळ. आता लांबी आणि रुंदी दिले म्हणजे क्षेत्रफळ आयताचं वापरायचं, लांबी गुणिले रुंदी, भूखंड आयताकृती आहे समजायचं. मग याचं क्षेत्रफळ झालं लांबी गुणिले रुंदी, बरोबर. आता लांबी काय भूखंडाची 75.5 मीटर आणि रुंदी किती बाबा 30.5 मीटर. आता हा गुणाकार करा दोघांचा, 75.5 गुणिले 30.5 करा, 30.5. आता हा गुणाकार एकदम काळजीपूर्वक करा. 5 5 25 चे 5 हातच्याला आले 2, परत 5 5 हातच्याला 2 आले, परत 5 5 25 चे 5 आणि 2 27 चे 7 हातच्याला आले 2, 5 7 35 36 37, 1 0 घेतला, परत 5 0 0 5 0 0 आणि 7 0 0 झालं, परत 1 आणि 2 0 घेतले, 3 5 15 हातच्याला आला 1, 3 5 15 आणि 1 16 चे 6 हातच्याला आला 1, 3 7 21 आणि 1 झाले 22. आता इथं काय होईल 5 7 7 5 12 चे 2 हातच्याला आला 1, 6 7 8 9 10 चे 0 हातच्याला आला 1, 2 आणि 1 3 आणि इथं 2, किती बाबा जवळपास 2,30,275 आलं. पण 1 आणि 2 घरं सोडून पॉईंट दिलं की 23 2302, 2302 पॉईंट 75 चौरस मीटर, चौरस मीटर. ओके, आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला काय करायचंय की खर्च काढायचा आहे, भूखंडाची किंमत काढायची. मग भूखंडाची किंमत काय असणार आहे, तर भूखंडाची किंमत जर तुम्ही काढायला गेलं तर ही किंमत जी आहे ना 1000 रुपये प्रति चौरस मीटर. मग आता हे बघा 2302.75 गुणिले 1000 करा, बरोबर. आता काय येईल, हे 2 0 आणि हे 2 0 जातील, म्हणजे काय 2 3 0 2 7 5 येईल आणि त्याच्या पुढे हा एक 0, एवढे रुपये किती बाबा, 2,23,02,750 रुपये. भूखंडाची किंमत किती, 23,02,750 रुपये, एवढी या भूखंडाची किंमत येईल. चला याचा स्क्रीनशॉट घ्या. आता पुढचा प्रश्न आपण बघू. तर बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर इथे दिलंय का आयताकृती सभागृहाची लांबी. म्हणजे आयताकृती एक सभागृह आहे, समजा अशा प्रकारे असं एक सभागृह आहे, आयताकृती आहे, याची लांबी 12 मीटर आणि रुंदी 6 मीटर आहे. आणि या सभागृहामध्ये आपल्याला काय करायचंय, 30 सेमी बाजू असलेल्या या खोलीमध्ये काय करायचंय, 30 सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्यात. अशा छोट्या छोट्या चौरसाकृती फरशा बसवायच्या ज्याची बाजू 30 सेमी आहे. तर या किती फरशा बसतील हे काढायचंय. मग यासाठी काय करावं लागेल, आपला जो आयत आहे, आयत म्हणजे हा जो हॉल आहे, हा जो सभागृह आहे, त्याचं क्षेत्रफळ काढायचं आणि एका फरशीचं क्षेत्रफळ काढायचं आणि सभागृहाच्या क्षेत्रफळाला एका फरशीच्या क्षेत्रफळाने भागायचं, जे उत्तर येईल तेवढ्या फरशा लागतील. मग आपण काय करू, सभागृहाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी सभागृहाची लांबी, सभागृहाची आपल्याला लांबी माहिती आहे का, लांबी, लांबी बरोबर मला किती दिलेली आहे, 12 मीटर. तर 12 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर झालं, 1200 सेंटीमीटर. 12 मीटर म्हणजे 1200 सेंटीमीटर. आणि याची जी रुंदी आहे सभागृहाची रुंदी आपल्याला किती दिलेली आहे, 6 मीटर. 6 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर झालं, 600 सेंटीमीटर झालं. आता या सभागृहाचं क्षेत्रफळ, सभागृहाचं जे क्षेत्रफळ आहे त्याला आपण A1 म्हणू. ते क्षेत्रफळ किती बाबा, लांबी गुणिले रुंदी. सभागृह आयताकृती आहे म्हणून त्याचं क्षेत्रफळ आपण लांबी गुणिले रुंदी असं लिहू शकतो. आता लांबी किती, 1200 गुणिले रुंदी किती, 600. आता काय बाबा, 12 गुणिले 6, 12 सक 72 आणि त्याच्यावर 1 2 3 4 0, 1 2 3 4 0, 100 सेमी, चौरस सेमी. ओके, हे काय झालं बाबा, सभागृहाचं क्षेत्रफळ. आता आपण काय करू, एका फरशीचं क्षेत्रफळ काढू, बरोबर. मग आपण इथं काय करू, 30 सेमी बाजू असलेल्या एका फरशीचे क्षेत्रफळ काढू. 30 सेमी बाजू असलेल्या एका एका फरशीचे क्षेत्रफळ, फरशीचे क्षेत्रफळ, फरशीचे क्षेत्रफळ. तर याला आपण काय म्हणू? A2 म्हणू. आता या फरशीचं क्षेत्रफळ काय असतं? बाजू वर्ग. फरशीच्या क्षेत्रफळाचं सूत्र असतं बाजूचा वर्ग. बाजू किती? 30 सेमी आहे. मग आपण काय करू? 30चा वर्ग, 30चा वर्ग किती? 3चा वर्ग 9, 30चा वर्ग 900 चौ सेमी, 900 चौ सेमी या ठिकाणी आपल्याकडे उत्तर येईल चौ सेमी. 900 चौ सेमी काय झालं की हे एका फरशीचं क्षेत्रफळ. मग आता किती फरशा लागतील? मग इथं लागणाऱ्या फरशा, लागणाऱ्या फरशा, फरशांची संख्या, फरशांची, लागणाऱ्या फरशांची संख्या, फरशांची संख्या. तर किती फरशा लागतील आपल्याला? तर ते काढायचं A1 भागिले A2. A1 भागिले A2 म्हणजे A1 म्हणजे कशाचा एरिया? क्षेत्रफळ, सभागृहाचं क्षेत्रफळ भागिले एका फरशीचं क्षेत्रफळ. सभागृहाचं क्षेत्रफळ किती? 7,20,000 आहे, बरोबर ना? 72 वर 4 0 आणि भागिले एका फरशीचं क्षेत्रफळ किती बाबा या ठिकाणी आपल्याला दिलंय 900. आता बघा इथं काय होईल, 1 2 3 4 0 जातील आणि काय येईल उत्तर बाबा? 9 8 72 आणि हे 2 0, 800 फरशा लागतील. किती फरशा लागतील? 800. मग इथं आपण काय म्हणू शकतो की 30 सेमी बाजू असलेल्या 800 फरशा लागतील. आता 30 सेमी बाजूचं झालं. पुढचा प्रश्न असा आहे की 15 सेमी बाजूच्या जर घेतल्या फरशा तर त्या किती लागतील? मग आता इथं काय करू, 15 सेमी बाजू असलेल्या फरशीचे क्षेत्रफळ, फरशीचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ काय असतं? बाजू वर्ग, बाजू वर्ग. फरशीची बाजू किती? 15, 15चा वर्ग, 15चा वर्ग किती बाबा? 225 चौ सेमी, चौ सेमी, बरोबर. हे झालं एका फरशीचं क्षेत्रफळ. आता लागणाऱ्या फरशा, किती फरशा लागतील? लागणाऱ्या फरशा, लागणाऱ्या फरशा आपण काढू. फरशा, लागणाऱ्या फरशा, फरशा किती लागतील? A1 भागिले याला आपण काय म्हणू? A3. A1 भागिले A3, या क्षेत्रफळाला आपण काय म्हणू? A3 म्हणू, बरोबर. A1 भागिले A3 म्हणजे सभागृहाचं क्षेत्रफळ भागिले 15 सेमी बाजू असलेल्या एका चौरसाचं क्षेत्रफळ, बरोबर. मग आता A1 किती बाबा? 72 वरती 4 0 म्हणजे 7,20,000 आणि भागिले बाबा हे आपले 225. आता 225 ने आपण या 7,20,000 ला भाग लावूयात. आता 225 आणि हे 7 यांना दोघांना सुद्धा 25 ने भाग जाईल का बघा. 25 नव्वे जर तुम्ही बघितलं तर 25 नव्वे आपल्याकडे येतात 225 येतात. आणि 72 ला जर आपण भाग लावला कशाने 25 ने, बरं का, 7 2 0 0 0 0, 7,20,000 जर 25 ने भाग लावला तर 25 दुने 75 आले, बरोबर. आता दोनातून 5 जात नाही, सॉरी 25 दुने 50 आलं, सॉरी 25 दुने 50, 25 त्रिक 75 येतं, 25 दुने 50. आता दोनातून 0 गेले 2, सातातून 5 गेले 2, वरून घेतले 0, 25 आठे 200 झाले, इथं 2 0 घेतला, बरोबर. त्याच्यानंतर आपण काय घेतला, हा एक 0 घेतला, परत 25 आठे 200 झाले आणि हे 2 0 किती बाबा 28,800. उत्तर किती आलं 28,800. याला जर भाग लावला तर उत्तर आलं 28,800, 28,800. ओके, म्हणजे काय करायचं 28,800 याला कितीने भागायचं 9ने. आता 28,800 ला जर 9ने भागलं तर तेवढं आपलं उत्तर येईल. बघा 9ने भाग लावूयात 28,800 ला. बघा 9 1 9, 9 त्रिक 27 झालं, 28 मधून 27 गेले 1 आले, वरून आले 8, 9 दुने 18 आणि बाबा हे 2 0 म्हणजे किती आलं 3200. 3200 आपल्याकडे उत्तर येईल 3200. 3200 म्हणजे इथं आपण काय म्हणू शकतो की बाबा 3200 फरशा लागतील, म्हणजे 30 सेमी बाजू असलेल्या 900 फरशा लागतील आणि 15 सेमी बाजू असलेल्या 3200 फरशा लागतील. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न जो आहे तो आपण सोडवू शकतो. आता एक शेवटचा प्रश्न यामधला आपल्याला बघायचा आहे, पाचवा प्रश्न आपण बघू आणि मग आपण थांबू शकतो. बघा पाचव्या प्रश्नामध्ये मला काय दिलंय की इथं बघा या आकृतीचा जर तुम्ही विचार केला, या आकृतीमध्ये मला काय दिलेलं आहे बघा, दोन प्रश्न सोडवायचे आहेत. पहिली गोष्ट, या ही बाजू आहे, ही एक बाग आहे आणि ह्या बागेची एक प्रत्येक बाजू जी तुम्हाला दिसते, जवळपास एकूण किती बाजू आहेत, 1 2 3, या 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12 बाजू आहेत. ओके, 12 बाजू आणि त्या 12च्या 12 बाजू एकरूप आहेत या ठिकाणी. या बागेची परिमिती, आता बागेच्या एका बाजूचे क्षेत्रफळ, एका बाजूची लांबी, बाजूची लांबी लांबी एका बाजूची लांबी आपल्याला किती दिली बाबा 13 मीटर दिलेली आहे. एका बाजूची लांबी 13 मीटर. आणि बागेच्या एकूण बाजू, एकूण बाजूंची संख्या, एकूण बाजू जर बघितलं तुम्ही, एकूण बाजूंची संख्या जर तुम्ही म्हटलं तर एकूण बाजूंची संख्या आपल्याकडे किती आहे 12 आहेत, बरं का, 12 बाजू आहेत. मग परिमिती किती झाली, परिमिती, मग ह्या बागेची जी परिमिती आहे 12 गुणिले बाजू, बरोबर, एक बाजू, मग 12 गुणिले एक बाजू किती आहे 13, 12 गुणिले 13 जर केलं तर बघा 12 त्रिक 36 चे 6, हातच्याला आले 3, 12 एके 12, 13 14 15 मीटर. म्हणजे ही जी बाग आहे या बागेची परिमिती जी आहे ती 156 मीटर आहे. आता बागेचं आपण काय करू, क्षेत्रफळ काढूया. आता बागेमध्ये असलेल्या एकूण चौरसांची संख्या जर तुम्ही काढायला गेलात तर बघा ही सुद्धा, ही सुद्धा, ही सुद्धा, ही सुद्धा 13 मीटर असणार. चौरस किती आहे बाबा बघा या ठिकाणी 1, 2, 3, 4 आणि 5 चौरस आहेत, बरोबर. आता ह्या 5 चौरसांच्या क्षेत्रफळांची जर बेरीज केली तर ह्या बागेचं एकूण क्षेत्रफळ येईल. ओके, आता बागेमध्ये असणाऱ्या एका चौरसाचे क्षेत्रफळ बरं का, आता बागेमध्ये बसणाऱ्या किंवा असणाऱ्या एका चौरसाचे क्षेत्रफळ, एका किंवा आकृतीत दिसणाऱ्या एका चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ किती झालं? चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग. आता इथं बाजू आहे 13, मग 13चा वर्ग करा, बाजू 13 मीटर आहे, 13चा वर्ग किती आलं? 169 चौरस मीटर. ओके, चौरस मीटर. आता एकूण बाजू किती आहे, एकूण चौरस किती आहे? 5 आहे. एकूण चौरसांची संख्या, एकूण चौरसांची संख्या, एकूण चौरसांची संख्या आपल्याला आकृतीमध्ये काय दिसते? एकूण चौरसांची संख्या आपल्याला दिसते 5, बरोबर. मग म्हणून बागेचे क्षेत्रफळ, बागेचे क्षेत्रफळ आपल्याला बागेचं क्षेत्रफळ काय येईल? 5 गुणिले 169, म्हणजे 5 गुणिले एका चौरसाचं क्षेत्रफळ. आता 5 गुणिले 169 किती? 5 9 45 5, हातच्याला आले 4, 5 7 30 आणि 4 झाले आपल्याकडं 34, हातच्याला आले 3, 5 1 5, 5 आणि 3 8, 845 चौरस मीटर. तर इथं अशा प्रकारे आपण हे क्षेत्रफळ काढू शकतो, 845 चौरस मीटर हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे हा प्रश्न मी माझ्या पद्धतीने सांगितलेला आहे, तुम्हाला आणखी काही पद्धती असू शकतात या प्रश्नाला सोडवण्याच्या. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा सराव संच बघूयात आणि पुढची व्हिडिओ आणि पुढचा सराव संच तुमच्यापर्यंत पोहोचावा असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.